आता वाळ्याशिवाय उठू नका तिथनं, सरा पलीकडे काय वाळ्यावरतीच उठा इथून.
सुरू करा महाराज.
जय जय वीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनोबोध या ग्रंथातील आज एकोणपन्नासावा श्लोक आपण पाहणार आहोत. श्लोक पुढील प्रमाणे आहे. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवाशी पाहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. एक लक्षात घेतलं पाहिजे की मी जर दास असेल तर मी ज्याचा दास आहे त्याचं दर्शन झाल्याशिवाय, त्याची ओळख झाल्याशिवाय मी दास कसा होईल? म्हणजे मला त्याची ओळख झाली पाहिजे. प्रभू रामचंद्राची, भगवान श्रीकृष्णांची, किंवा आपण ज्याला निर्गुण निराकार निरव्यय सच्चिद आनंद म्हणतो, त्याची ओळख झाल्याशिवाय आम्ही त्याचं दास्यत्व कसं करणार?
नीट. बरोबर आहे.
आणि म्हणून ओळख म्हणजे काय आणि ती कशी करायची या संदर्भात थोडंसं विवेचन सुरुवातीला करणार आहे. मी एक वेळा दर्शन घेऊन मंदिरात बसलो होतो आणि बसल्यानंतर माझ्या बाजूला येऊन आठ दहा तरुण बसले, दर्शन घेऊन आले होते. मी त्यांना असं म्हणालो, अरे तुम्हाला देवाचं दर्शन झालं? हो म्हणाले, अगदी छान दर्शन झालं. मी म्हटलं तुम्हाला देवाचं दर्शन झालं नाही, तुम्हाला मूर्तीचं दर्शन झालं. ते म्हणाले असं कसं काय बोलता तुम्ही? मग मी त्यांना म्हटलं की या ठिकाणी कासव ठेवलंय, त्याला हात लावला, तुम्ही का हात लावला? एक त्यातला जो हुशार होता तो असं म्हणाला, सर्वाभूती परमेश्वर म्हणून कासव ठेवलंय म्हणून त्याला मी हात लावला. मी त्याला विचारलं, बाबा रे कुठल्या तरी मंदिरात गाढव ठेवलेलं पाहिलं का? ज्या अर्थी गाढव ठेवलं नाही आणि कासवच ठेवलंय, त्या अर्थी आम्ही त्या कासवाशी कधीतरी बोललं पाहिजे की नाही?
हम्म.
कासवाचा स्वभाव काय आहे?
हॅलो.
कासवाचा स्वभाव आहे सर्व इंद्रियांवर नियंत्रण. तू ज्यावेळा मंदिरात येतो त्यावेळा तुझे सगळे घरचे विषय घेऊन जर येणार येणार असशील तर तुला भगवंताचं दर्शन कसं होईल? याचा अर्थ घरचे सर्व विषय आणि सर्वच्या सर्व विषय बाजूला केल्याशिवाय दर्शन होणार नाही, हे ते कासव बोलतं. दुसरं, कासव प्राणायाम करतं, एका मिनिटाला चार ते पाच श्वास घेतं, त्याचं आयुष्य साडेतीनशे ते चारशे वर्षे.
ते सांगतं माझ्यासारखं जर तुम्हाला दीर्घ आयुष्य व्हायचं असेल तर तुम्ही प्राणायाम करा. दुसरी गोष्ट ते सांगतं, मला यश मिळालं ते त्याचं मुख्य कारण मी खंड पडू दिला नाही. माझी चाल कदाचित लहान असेल, कमी असेल, परंतु मी सतत चालत राहिलो, त्यामुळे मला यश आलं. सांगायचं तात्पर्य हे आम्ही त्याला बोललो पाहिजे की नाही, त्याच्याशिवाय कसं कळणार? एकाने घंटी वाजवली, मी त्याला विचारलं घंटी का वाजवली? तो म्हणाला मी आलेलो हे भगवंताला कळलं पाहिजे. मी म्हटलं तो कोण तीस मार्खा लागला, घरून पेढे घेऊन का आला? मुलगा पास झालाय म्हणून आला. मुलगा पास झाला नसता तर पेढे आणले असतेच का? तू घरून का निघाला इथपासून सगळं त्याला माहिती आहे. त्याला माहिती होण्यासाठी नाही, तर तुला कळलं पाहिजे की मी मंदिरात आलोय, घन असा आवाज आला, ओंकाराचं प्रतीक आहे आणि त्या घंटीच्या मधून निघणारे जे दीर्घ कंपन आहेत त्यामुळे आमच्या मनातले नकारात्मक विचार निघून जातात. त्यानंतर परमेश्वराच्या पायावर डोकं ठेवल्यानंतर स्वाभाविक रीतीने डोळे झाकले. मी त्यांना म्हणलं डोळे का झाकले? तेव्हा माहित नाही, आता तुम्हीच सांगा. मग मी त्यांना सांगितलं, बाबा रे, नवद्वारे पुरे देही, या देहामध्ये नऊ द्वार आहेत आणि या नऊ द्वारांची सगळ्यांची दृष्टी बाहेर आहे.
भूमीचा विनाश करून टाकेल.
डोळ्याला नको ते पाहावं वाटतं, कानाला नको ते ऐकावं वाटतं, तोंडाला नको ते बोलावं वाटतं, खावं वाटतं. हे सगळे ज्या सगळे नऊ द्वार बंद करायचे. डोळे हे वर दिसणारं द्वार आहे आणि म्हणून नऊला नऊ द्वार बंद करणं म्हणजे बाहेरचा विचार मनामध्ये न येऊ देणं, एकट्या परमेश्वराशिवाय कुठलाही विचार करायचा नाही, याच्यासाठी हे डोळे झाकले जातात. आणि असे ज्यावेळा नऊ नऊ नऊला नऊ द्वार बंद होतील त्यावेळा भगवंताच्या दर्शनाचं दहावं द्वार उघडेल. आणि ते दहावं द्वार उघडलं आणि भगवंताचं दर्शन झालं की मग तुम्ही भगवंताचे दास होऊ शकता, मग तुम्ही भगवंताचं काम करू शकता. निदान डोळे झाकल्यानंतर मूर्ती तरी डोळ्यासमोर आली पाहिजे, म्हणजे प्राथमिक स्वरूपाचं दर्शन झालं. चैतन्य रूपाने केव्हा दर्शन देईल हा पुढचा भाग, पण मी ज्यावेळा डोळे झाकतो त्यावेळा माझ्या समोर मूर्ती दिसली पाहिजे, ज्या देवतेचं दर्शन घेतो ती दिसली पाहिजे. सांगायचं तात्पर्य, आमच्या ह्या शास्त्रांनी सांगितल्या ज्या प्रक्रिया आहेत ह्या तर आम्हाला कर्मकांडाप्रमाणे माहीत झाल्यात, आम्ही करतो, पण त्याच्या पाठीमागचं विज्ञान काय आहे, त्याच्या पाठीमागचं शास्त्र काय आहे हे आम्ही न पाहताच जर करत असू तर आम्हाला कुठल्याही प्रकाराने आमची प्रगती होणार नाही. आमची प्रगती व्हावी वाटत असेल तर आत्ता सांगितल्याप्रमाणे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडविकार, पंचेंद्रियांचे पाच विषय या सगळ्यांवर नियंत्रण ठेवल्यानंतरच आम्हाला भगवंताचं दास होता येईल. तोपर्यंत आम्ही भगवंताचे दास होऊ शकत नाही, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे सत्य संकल्पाचा दाता नारायण असं म्हटलंय. याचा अर्थ सत्यम वद धर्मम चर स्वाध्यायम ना प्रमद, हे जी वाक्य सांगितली आहेत उपनिषदांनी ती विनाकारण सांगितली आहेत का? माझा आचार शुद्ध असला पाहिजे, माझं बोलणं सत्याचं असलं पाहिजे, न्यायाचं असलं पाहिजे, तर भगवंताची ओळख होईल. हे लक्षात घ्या. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ आम्ही जे काही बोलणार आहोत ते जर आमच्या कृतीत चालणे म्हणजे चार पावलं चालणार आहे, आणि मी चार पावलं चाललो म्हणजे बोले तसे चाले नाही. मी ज्याप्रमाणे शास्त्राचे शब्दांचे उच्चार करतो, सत्यम वद म्हणतो, धर्मम चर म्हणतो, त्याप्रमाणे सत्याचं आणि धर्माचं आचरण करतो की नाही? भगवंताचं स्वरूपच मुळी सत्य असल्यामुळे आणि आम्ही जर त्या प्रकारचं आचरण करत नसलो तर आम्ही दास होणार कसे? म्हणून आमचा व्यवहार पूर्णपणे पारदर्शी असला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे आणि आमच्या बोलण्यामध्ये दुतोंडीपणा असता कामा नये. जे ओठात तेच आत असलं पाहिजे, तर भगवंत भेटेल. लक्षात ठेवा, अर्जुन या शब्दाचा अर्थ आर्जव मूळ शब्द आहे. आर्जव म्हणजे मनाचा सरळपणा. भगवंतानी गीता अर्जुनाला सांगितली, याचं महत्वाचं कारण त्याचा मनाचा सरळपणा आहे. म्हणून आम्ही मनाचा सरळपणा ठेवून आणि सत्याचं न्यायाचं बोलून त्याप्रमाणे आचरण केलं तर आम्ही भगवंताचे दास होऊ, हे या ठिकाणी आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अनेकी सदा एक देवाशी पाहे. मी मागे तीन मूर्ती सांगितल्या होत्या. चौथी म्हणजे जे काही दिसतं आम्हाला. आणि एक लक्षात घ्या, विष्णू सहस्रनाम म्हटलंय, विष्णू सहस्र म्हटलं नाही, विष्णू हजार नाहीत, तर विष्णूची नामं हजार आहेत. आणि नावं काय आहेत, कशासाठी आहेत नावं घ्यायची, तर नावं विशेषण आहेत. व्यापनोती ती विष्णू, सर्व विश्वाला ज्यांनी व्यापलंय त्याला विष्णू असं म्हणतात. हे लक्षात घ्यायचं. अशा प्रकाराने त्या नामांचं चिंतन ज्या वेळेला आम्ही जप करतो, नाम घेतो, त्यावेळा नामीचं चिंतन झालं पाहिजे, नामीचं चरित्र आमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून दुष्टाचा संहार त्यांनी केला, समाजाची प्रतिष्ठापना केली, हे आमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा.
ती जागा माझ्यासाठी.
मी रामाची, कृष्णाची, पांडुरंगाची, कुठल्याही देवतेची सगुण मूर्तीची उपासना करत असलो तरी सगुणाची चरित्र सांगावी. समर्थांनी कीर्तन या संदर्भामध्ये जी व्याख्या केली आहे, सगुण कथा या नाव कीर्तन, अद्वैत म्हणजे निरूपण, सगुण रक्षोनी निर्गुण बोलत जावे.
सगुण चरित्र सांगावी, कारण त्या चरित्रामध्ये आदर्श आहे. इतिहासाची व्याख्या सुद्धा आमच्याकडे काय केली आहे, धर्मार्थ काम मोक्षानाम उपदेश समन्वितम पूर्ववृत्त कथायुक्तम इतिहासम प्रचक्षते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थाची एकंदरीत प्राप्ती करून घेणं हे आमच्या जीवनाचं उद्दिष्ट असल्यामुळे सगुणाची चरित्र सांगायची आहेत, पण अंतिम स्वरूपात निर्णय काय द्यायचा आहे, सगळं काही निर्गुण आहे आणि सर्व चराचरात मध्ये एकच ईश्वर तत्व भरलेलं आहे. हा हा भाव मात्र आमच्या अंतःकरणात असला पाहिजे. आणि दास्य भक्तीची व्याख्या करताना समर्थ म्हणतात, सातवे भजन दास्य जाणावे, पडले कार्य तुतके करावे, सदा सन्निध असावे देवद्वारी. लक्षात घ्या, देवाचं द्वार, देवाची द्वारी क्षण उभा क्षणभरी असं आम्ही म्हणतो, पण क्षण या अर्थाचा शब्दाचा अर्थच आम्हाला माहित नाही. आम्ही ज्याच्या दारात उभे राहतो त्याचा क्षण आमचा क्षण नव्हे. मग ते देवाचा क्षण किती आहे, तर ब्रह्मदेवाच्या आयुष्याच्या दृष्टीने काढलं तर कमीत कमी बाराशे वर्ष, मानवी बाराशे वर्ष म्हणजे त्याचा एक क्षण होतो. म्हणजे याचा अर्थ क्षणभरी, याचा अर्थ जीवनभर, या जीवनात नाही तर पुढच्या जीवनात, पुढच्या नाही तर त्याच्या पुढच्या जीवनात मला ईश्वराची प्राप्ती झाली पाहिजे, अशा प्रकारचा भाव ठेवून क्षणभर म्हणजे जीवनभर हाही भाव आम्ही आमच्या अंतःकरणात रूढ केला पाहिजे. म्हणून नाम घ्यायचंय ते क्षणापुरतं नाही तर जीवनभरासाठी घ्यायचंय. हा एक भाग आम्ही याद्वारे जर लक्षात घेतला तर मग आम्हाला लक्षात येईल की दास्यत्व करणं ही सुद्धा सोपी गोष्ट नाही. ज्याचं दास्यत्व करायचं तो आमचा कालांतराने दास होईल. खऱ्या अर्थाने आम्ही त्याचं भजन केलं, खऱ्या अर्थाने त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण केलं तर तो आमचा दास होऊ शकतो. म्हणून भगवंताचे भक्त अनेक असतील, पण अंतरंग भक्त किंवा भगवंतांनी शिष्य किती जणांना केलं, भगवान श्रीकृष्णाच्या जीवनात असं विचारलं तर आपल्याला लक्षात येईल भीष्मादी अनेक त्यांचे भक्त आहेत, पण अंतरंग भक्त किंवा शिष्य म्हणून जर कोण झाले असतील तर केवळ दोनच आहेत. एक म्हणजे उद्धव आणि दुसरा म्हणजे अर्जुन. बाकीचे सगळे भक्त आहेत, पण अंतरंग भक्त किती आहेत? अंतरंग भक्त आणि बहिरंग भक्त हाही एक भाव आम्ही लक्षात घेतला पाहिजे. मी पावसला गेलो होतो, तिथं दोन व्यक्तींचे आत पुतळे दिसले, त्यांच्या खाली लिहिलं होतं हे अंतरंग शिष्य.
हजारो शिष्य आहेत ते बहिरंगातले आहेत. अंतरंगातला शिष्य कोणता की ज्यांनी ह्या सर्व विकारांच्या वर विजय मिळवलेला आहे, अशाच भक्ताला अंतरंग भक्त म्हणतात. आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागणाराच अंतरंग भक्त होतो. आणि अशा रीतीने आम्ही भक्त झालो आणि भगवंताचं कार्य करू लागलो तरच आम्ही भगवंताचे दास होऊ. एवढंच आजच्या संदर्भात आपण लक्षात घेऊ. जय जय समर्थ.